नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या कांद्याचा प्रश्न हा राज्यभरातच नाही तर देशभरात सुद्धा पेटण्याची शक्यता आहे. तर ते कसं काय याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज रुपेश ढवण हे सामाजिक कार्यकर्ते यांचं अन्नत्याग आंदोलन हे सुरू झालं आहे. याला राज्यभरातून सध्या वाढता पाठिंबा हा मिळालेला दिसतोय. पण मित्रांनो, काल या कांदा बाजारभावाविषयी, भाववाढीविषयी व कांदा धोरण समिती आणि सध्या जो कांद्याला बाजारभाव मिळत नाहीये निर्याती संदर्भात काल लासलगाव येथे एक बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या बैठकीचे अध्यक्ष हे भारत दिगोळे, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून हे बैठक घेण्यात आली होती. तर मित्रांनो, ही बैठक सुरू असतानाच कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या माध्यमातून सुद्धा लगेच एक बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीमध्येच सर्व जी समिती गठीत करण्यात आली आहे, या समितीमधील जे व्यक्ती आहेत ते सुद्धा या समितीमध्ये सामील झाले होते. तर यामध्ये काही निर्णय झाले, तर याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊयात. पण मित्रांनो, आज सामाजिक एक कार्यकर्ते यांनी आंदोलन सुरू केलं आहे, रुपेश ढवण. तर मित्रांनो, या आंदोलनामधून काय मागण्या केल्या आहेत, हे आंदोलन किती दिवस चालेल याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सध्या शेतमालाला बाजारभाव मिळत नाहीये. शेतकऱ्यांच्या प्रश्न संदर्भात सध्या राज्यव्यापी आंदोलन हाती घेतलेलं आहे. निघोज येथील आपली माती आपली माणसे या सामाजिक संघटनेचे अध्यक्ष रुपेश ढवण व युवा शेतकरी महेंद्र पांढरकर या दोन युवकांनी निघोज बसस्थानकातील परिसरात सुरू केलेल्या आंदोलनाला राज्यभरातून पाठिंब्याचा ओघ सुरू झालेला पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने घाम गाळून पिकवलेल्या कांद्याला कमीत कमी 35 ते 40 रुपये एवढा बाजारभाव मिळावा व केंद्र सरकारने कांदा आयात बंद करून निर्यात धोरण चालू करावे व सरकारने नाफेड मार्फत जी कांदा खरेदी सुरू आहे यामधून बाजारामध्ये उतरून कांदा खरेदी करावा व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. शेतकऱ्यांनी आपल्या शेतात मोठ्या कष्टाने पिकवलेल्या इतर शेतीमालाला हमी भाव मिळावा व राज्य सरकारने जाहीरनाम्यात जाहीर केलेली कृषी कर्जमाफी घोषणा अंमलात आणावी. या शेतकऱ्यांच्या मागणीसाठी हे सामाजिक संघटनेचे अध्यक्ष रुपेश ढवण हे युवा शेतकरी व महेंद्र पांढरकर यांनी निघोज येथील बसस्थानकासमोर आपलं आंदोलन जे आहे ते सुरू केलं आहे. हे अन्नत्याग आंदोलन आहे. या अन्नत्याग आंदोलनाला शेतकऱ्यांनी मोठा असा पाठिंबा दिला आहे. तर या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी पाठिंबा देत दूरध्वनीवरून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे लक्ष वेधले आहे. तर माजी राज्यमंत्री व प्रहार संघटनेचे अध्यक्ष माननीय बच्चू कडू व शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भारत दिगोळे यांनी स्वतः दूरध्वनीवरून संपर्क साधून याला पाठिंबा जाहीर केला आहे. वेळ प्रसंगी निघोज येथे येऊन मोठे शेतकरी आंदोलन उभे करू असे त्यांनी संकेत दिले आहे. अन्नत्याग आंदोलन फक्त रुपेश ढवण यांचे नसून तर राज्यातील समस्त कष्टकरी शेतकऱ्यांचे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची व सर्व राज्याचे आहे. या आंदोलनामुळे निघोज परिसरात सध्या शेतकऱ्यांचे वातावरण हे तापलेलं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी सध्या आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, या अन्नत्याग आंदोलनाला राज्यभरातून मोठा असा प्रतिसाद मिळावा यासाठी सध्या प्रयत्न सुरू आहेत. अहिल्यानगर येथे सुद्धा भरपूर असे शेतकरी यामध्ये सामील झाले आहेत. तर मित्रांनो, सध्या ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे व बच्चू कडू कडू व भारत दिगोळे यांनी सुद्धा याला पाठिंबा जाहीर केल्यामुळे हे आंदोलन आणखीन पेटण्याची शक्यता आहे. तर हे राज्याचे एकट्याचे नसून भारत देशातील सर्व शेतकऱ्यांसाठी हे आंदोलन असल्याचे मानलं जाते. तर मित्रांनो, सध्या कांदा उत्पादक शेतकरी सध्या अडचणीत आहे, त्याला योग्य असा बाजारभाव मिळत नाही आहे. तर त्यासाठी हे रुपेश ढवण यांनी हे आंदोलन सुरू केलं आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओसुद्धा आपण 24 तारखेला काहीतरी आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, सामाजिक कार्यकर्ते म्हणून रुपेश ढवण हे वारंवार शेतकऱ्यांसाठी पुढे येतात व शेतकऱ्यांसाठी मदत करण्याच्या उद्देशाने ते असे अन्नत्याग आंदोलन करून शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाचं व केंद्र शासनाचं लक्ष वेधण्यासाठी कायम पुढाकार घेतात. मित्रांनो, काल सुद्धा भारत देगुळे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली. त्यानंतर जे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत पाशा पटेल यांच्या माध्यमातून सुद्धा एक बैठकीचं आयोजन झालं. तर मित्रांनो, हा असं जर आयोजन वाढलं, नियोजन वाढलं किंवा शेतकरी जर आक्रमक झाले तर लवकरच सरकार याच्यावरती तोडगा काढू शकतं. तर मित्रांनो, जे काल बैठक झाली पाशा पटेल जे कृषी मूल्य आयोगाचे, त्याविषयी आपण दुसरा व्हिडिओ नक्की लवकर घेऊन यात. काय झाले त्यामध्ये ठराव याविषयी नक्की माहिती घेऊयात. आतापुरतं एवढंच, धन्यवाद.